नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Nursing यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बिग अपडेट आलेली आहे. बघा, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला provisional state merit list G N एमची लागलेली आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील जे वीस जी एन एमचे गव्हर्नमेंटचे शासकीय महाविद्यालय आहे, त्या विद्यालयामध्ये असणाऱ्या नऊशे साठ जागांसाठी दोन हजार चारशे त्रेचाळीस समथिंग विद्यार्थिनी पात्र झालेले आहेत. असे विद्यार्थी जे G N M provisional merit लिस्टसाठी पात्र झालेले आहेत, तर अशा विद्यार्थिनींना आता काय करायचं आहे, तर येणाऱ्या चार ते आठ ऑगस्टच्या दरम्यानमध्ये कॉलेज कोड किंवा choice preference form filling process पूर्ण करणे आहे. विद्यार्थ्याला प्रश्न पडलेला असेल की जे एन एमचे कॉलेज कोड कसे टाका, काही घाबरून जाण्याचं कारण नाही. ज्या विद्यार्थ्याला कॉलेज कोड कसे प्रविष्ट करायचे याबद्दल प्रॉब्लेम असेल तर नक्की त्यांनी आमच्या व्हॉट्सॲप चॅनल ग्रुपला जॉईन होऊन तिथं आम्हाला फ्री काउन्सिलिंगसाठी अप्रोच करू शकता. त्यामध्ये आम्ही तुम्हाला एंड टू एंड डिस्कशन करून तुम्हाला कोणत्या कॉलेजला किती पर्सेंटेजने तुमचा नंबर लागू शकतो याद्वारे आम्ही तुम्हाला कॉलेज कोड सांगू शकणार. तर त्याकरिता नक्कीच तुम्ही व्हॉट्सॲप चॅनल ग्रुपच्या लिंकला जॉईन व्हा आणि त्यामध्ये ॲड व्हा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.